आपले कर्तव्यकर्म करून नेहमी महाराजांची भक्ती करावी अशी त्यांची इच्छा असे. धर्मसंबंधाच्या विशेष भानगडीत पडण्यास महाराज आज्ञा देत नसत. जप, पूजन, भजन यात जास्त वेळ घालवणे महाराजांना आवडत नव्हते. उगीच बैराग्याचा वेष करून भांग गांजाचा सूड राहणारे पोटार्थी साधूंचा महाराज मनापासून तिटकार करत. श्रम करून पोट भरावे असाच त्यांचा उपदेश असे. सेवेकरिता पुष्कळ लोक महाराजांकडे येत. त्यातून जो उद्योगी व भक्तिमान असा असेल त्यालाच महाराज स्वतःजवळ ठेवत घेत असत. आळशी व दीर्घसूत्र माणसाचा प्रसाद घेऊन महाराज लगेच परत जाण्याची आज्ञा देत. जो भक्त महाराजांना आवडे त्याला ते लवकर प्रसाद देत नसत. महाराजांचा भक्तांना सतत श्रम करावे असाच उपदेश असे. वास्तविक या जगात उद्योगी मनुष्य सुखी होतात, आळशी माणसाचे हालच होतात. जगदीशाची इच्छा श्रम करून या जगाची रहाटी कायम ठेवावी अशीच आहे. म्हणूनच गीतेसारख्या आपल्या महान ग्रंथात स्वधर्म हा मोठा श्रेयस्कर मानला आहे. हे तत्त्व मनात बाळगून जो जेव्हा आपण श्री स्वामी महाराजांच्या सन्निधानात येतो तेव्हा श्री स्वामी महाराज काय करतात तर आधी तुमचे जे भोग आहेत ना ते तुमच्या मार्गात आणतात. आधी तुमचे भोग संपवतात आणि मग जवळ करतात. सोनं जसं भट्टीमध्ये टाकलं आणि त्याची गाळणी केली की गाळ निघून जातो आणि शुद्ध सोनं तेवढं राहत व मग त्याच्यापासून जसा हवा तसा दागिना बनवता येतो. तसंच जीवाला कर्माच्या भट्टीमध्ये टाकून सद्गुरू भोग रूपी गाळ बाजूला काढतात आणि मग जो सात्त्विक असा राहतो त्याला श्री स्वामी महाराज भक्त म्हणून स्वीकारतात. म्हणून आयुष्यात कितीही कसल्याही अडचणी, संकट, दुःख आली तरी कधीच त्यांना सोडव असा म्हणू नका. फक्त हात जोडा आणि हे भोग समर्थपणे भोगण्याची ताकद दे इतकं सांगा. ते भक्त वात्सल्य आहेत. सोडव म्हणालात तर ते कर्म पुढे ढकलतील, पण पुन्हा केव्हा तरी ते भोगावेच लागतात एवढं नक्की. भोग हे कर्क रोगाच्या गाठीप्रमाणे आहेत. डॉक्टर जोवर ती गाठ पूर्णपणे काढत नाही तोवर तो आजार पुन्हा पुन्हा त्रास देतच राहतो. एकदा का ती गाठ मुळातच निघाली की पुन्हा उद्भवण्याचा संबंध नाही. तसे कर्म पूर्ण भोगून झाले की पुन्हा त्रास करून घेण्याचा संबंधच नाही.
जीवनाच्या कुठल्याही परिस्थितीत माझी भक्ती श्रद्धा अविचल राहून समर्पित भावनेने तुमची सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या, एवढे एकच मागणे त्या परम कृपाळू श्री स्वामीरायांच्या चरणी मागावे. श्री स्वामी समर्थ. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका.